नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. वन विभाग भरती प्रक्रिया जी आहे, वन विभागासाठीची जी मेरिट लिस्ट होती, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंट शेड्यूलसाठीची जी लिस्ट होती ती जाहीर करण्यात आलेली होती प्रत्येक जिल्ह्यासाठीची. इथे पाहू शकता, औरंगाबाद आहे, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अमरावती आहे, नाशिक आहे, पुणे आहे, कोल्हापूर आहे. ह्या प्रत्येक जिल्ह्यांसाठीची जाहीर करण्यात आलेली होती document verification and physical measurement test, म्हणजेच डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे, कागदपत्र पडताळणी आणि शारीरिक पात्रता टेस्ट, शारीरिक मापन टेस्ट आहे ती शेड्यूल केलेली होती, म्हणजे वेळापत्रक जाहीर झालेलं होतं. त्याचबरोबर आता रनिंग टेस्ट पेंडिंग होती. रनिंग टेस्ट जी आहे, धावण्याची टेस्ट जी आहे ती पेंडिंग होती. यासाठीची फॉरेस्ट गार्ड नाशिककडून जी नवीन जी टेस्ट शेड्यूल आहे, रनिंग टेस्ट शेड्यूल, ते जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याचं लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात आलेली आहे PDFची आणि ते सुद्धा अवेलेबल आहे. इथून डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते ऑफिशियल वेबसाईटवर. इथे पाहू शकता, schedule of document verification, physical measurement test, running test for the post of forest guard. तर फॉरेस्ट गार्डसाठीची आहे. इथे क्लिक करून पाहिली जाऊ शकते. अशा पद्धतीने महाराष्ट्र शासन वन विभाग मुख्य वनसंरक्षक प्रादेशिक नाशिक यांचे कार्यालय नाशिककडून जाहीर करण्यात आलेली आहे. वन विभागातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील वनरक्षक या पदाकरता ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुणांच्या एकूण 120 पैकी आधारे प्रसिद्ध करण्यात आलेली गुणवत्ता यादीनुसार 45% त्यापेक्षा जास्त गुण असलेल्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विशेष मागास प्रवर्गात मोडणारे व त्याबाबत आवश्यक प्रमाणपत्र धारण केलेले उमेदवारांचे 19 जानेवारी 2024 ते 23 जानेवारी 2024 या कालावधीत मूळ कागदपत्रे पडताळणी आणि शारीरिक पात्रता तपासणी करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणी पात्र पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. तसेच ईमेलद्वारे देखील कळवण्यात येत आहे. म्हणजे पुढची जी रनिंग टेस्ट आहे याच्यामधून प्राप्त जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक पात्रता पास झालेल्या उमेदवारांची जी म्हणजे त्यांची माहिती आहे ती यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांना ईमेलद्वारे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. इथं पाहू शकता, ही जी इन्फॉर्मेशन आहे याच्यासाठीची महत्त्वाची पूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेली आहे. वनरक्षक गट क या पदाकरता कागदपत्रे पडताळणी व शारीरिक पात्रता तपासणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांची धाव चाचणी म्हणजे रनिंग टेस्ट जी आहे 31 जानेवारी 2024 ते 2 फेब्रुवारी 2024 या कालावधीत आयोजित करण्यात येत आहे. नाशिकसाठी आहे. तर धाव चाचणीकरता उपस्थित राहण्याबाबत कालबद्ध कार्यक्रम वेळापत्रक यासोबत वन विभागाचे संकेतस्थळ वर प्रसिद्ध करण्यात येत आहे. वेळापत्रकानुसार उमेदवारांनी धाव चाचणीसाठी विहित वेळेवर उपस्थित राहणे अनिवार्य आहे. वेळेवर उपस्थित न राहिलेल्या आणि गैरहजर उमेदवाराला पुनश्च संधी मिळण्याचा हक्क राहणार नाही.
पुढचं आहे, धाव चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांच्या मूळ कागदपत्रांची शारीरिक पात्रतेची पुनश्च सक्षम प्राधिकरणाकडून पडताळणी करण्याच्या अधीन राहून तात्पुरत्या स्वरूपात पात्र केलेली आहे. म्हणजे तात्पुरतं पात्र आहे, टेम्पररी, याच्यामध्ये परत त्यांची टेस्ट घेतली जाऊ शकते. त्यामुळे धाव चाचणीसाठी बोलावले आहे म्हणून नियुक्ती संदर्भात कोणताही हक्क प्राप्त राहणार नाही. याचाच अर्थ रनिंग टेस्टच्या नंतर जे फायनल डिक्लेरेशन आहे, फायनल नियुक्ती आहे, फायनल सिलेक्शन आहे, ते केले जाईल. ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी भरती झालेली माहिती तपासणीची दिनांकास चुकीची असत्य आढळल्यास कोणतेही कारण न देता संबंधित उमेदवारास अपात्र ठरवण्यात येईल. पुढे धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेचे प्रवेशपत्र, स्वतःची ओळख पटवण्यासाठीचे ओळखपत्र तसेच जाहिरात प्रसिद्ध केल्याप्रमाणे धावण्याच्या चाचणीकरता शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याचे प्रमाणपत्र संबंधित उमेदवाराने शासकीय वैद्यकीय अधिकारी, नोंदणीकृत वैद्यकीय अधिकारी यांच्याकडून प्राप्त करून घेऊन धावण्याच्या चाचणीसाठी वेळी सादर करणे आवश्यक आहे. तसेच स्वतःचेही वचनपत्र जे ॲफिडेव्हिट आहे सादर करणे आवश्यक राहील. सोबत जोडलेल्या जे कागदपत्र आहेत याच्यामध्ये प्रमाणपत्र सादर केलेल्या उमेदवारांचीच धाव चाचणी घेण्यात येईल. ते पाहू शकता, धाव चाचणीसाठी येणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी रनिंग शूज आवश्यक आहेत. त्याच्यानंतर शूज नसणाऱ्या उमेदवारांना धाव चाचणीसाठी प्रवेश जो आहे तो दिला जाणार नाही. म्हणजेच जे रनिंग शूज आहेत ते कंपल्सरी आहेत. सदरची धाव चाचणीसाठी RFID based timing सिस्टीमचा वापर करण्यात येणार आहे. त्यात उमेदवारांच्या धाव चाचणीचे रीडिंग हे सुरुवात, मध्य, शेवट अशा 3 टप्प्यात घेण्यात येणार आहे. प्रत्येक उमेदवाराने धाव चाचणीच्या धावपट्टीवरील सुरुवात, मध्य आणि शेवट अशा तीनही ठिकाणी जाणे आवश्यक राहील. अन्यथा सदर उमेदवाराचा धावण्याचा वेळ रेकॉर्ड होणार नाही, याची नोंद घ्यावी, महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर सदरची धाव चाचणी ही RFID based typing सिस्टीमचा वापर करून RFID based बीप देऊन करण्यात येणार असल्याने प्रत्येक उमेदवारास प्रत्येकी रुपये 100 अनामत रक्कम जमा करावी लागेल. सदर रक्कम उमेदवारास धाव चाचणी झाल्यानंतर RFID based beep सुस्थितीत परत केल्यानंतरच अनामत रक्कम प्राप्त करण्यात येईल. याच्यानंतर वनरक्षक गटक भरती प्रक्रियेसंबंधात सविस्तर सूचना व माहिती, म्हणजे जी पुढे काही जे व्हेरिफिकेशन असेल किंवा फायनल सिलेक्शन असेल याची माहिती ऑफिशियल वेबसाईट आहे, या वेबसाईटवर जाहीर केली जाईल. त्याच्यानंतर पाहू शकता, धाव चाचणीचे ठिकाण जे आहे ते देण्यात आलेले आहे. नाशिकसाठी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग, टोल नाका, इगतपुरी, पिंपरी दोसो जवळील, म्हणजे इथे असा ॲड्रेस आहे, इथे असणारा हे ठिकाण आहे. धाव चाचणीचा पत्ता आहे मुंबई इगतपुरी नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 3, पिंपरी सदो काटा, इगतपुरी, ट्रॉपिकल रिस्टेट हॉटेलच्या पुढे, इगतपुरी, जिल्हा नाशिक. इथं पिनकोड आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर जे आहेत, काही इमर्जन्सी असल्यास, काही प्रॉब्लेम असल्यास यासाठी मोबाईल नंबर देण्यात आलेले आहेत, त्याच्यावर संपर्क साधला जाऊ शकतो. पुढे टीप आहे, सदर धाव चाचणीच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी इगतपुरी रेल्वे स्टेशन व बस स्टँडपासून पिंपरी सदव गावाकडे जाणाऱ्या ऑटोरिक्षा तसेच बस उपलब्ध असतात. इगतपुरी रेल्वे स्टेशन बस स्टँडपासून धाव चाचणीचे ठिकाण 6 किलोमीटर आहे. उमेदवार गुगल मॅपवरील खालील अक्षांश व रेखांश टाकून सदर लोकेशन बघू शकता. म्हणजे हे जे लॉटिट्यूड आहे, लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड आहे, हे टाकून गुगलवर एक्झॅक्ट जो लोकेशन आहे ते चेक केलं जाऊ शकतं. उमेदवारांच्या वाहनासाठी पार्किंगची व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे. या पद्धतीने पाहू शकता, वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 नाशिक वनवृत्त पुरुष 5 किलोमीटर व महिला 3 किलोमीटर धाव चाचणीचे वेळापत्रक अशा पद्धतीने आहे. दिनांक 31 जानेवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजता. त्याच्यानंतर महिला 1 ते 900 यांचं जे आहे यादीप्रमाणे सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे उमेदवार आहेत. 1 ते 900 आहे, यांची एकूण संख्या 900 पहिले सकाळी आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी 31 जानेवारी रोजी सकाळी 10:30 वाजता 901 ते 1800पर्यंतच्या महिला. त्याच्यानंतर शेवटी दुपारी 2:30 वाजता 1801 ते 2726 महिला. त्याच्यानंतर 1 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 2 वाजता पुरुष 1 ते 1500पर्यंत धावचाचणी घेण्यात येईल. त्याच्यानंतर सकाळी 7 वाजता 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 7 वाजता पुरुष 1501 ते 3000पर्यंत. त्याच्यानंतर सकाळी 10:30 वाजता 3001 ते 4500 आणि 2:30 वाजता 4501 ते 5334 असे एकूण इथे 25034 आहेत. असे एकूण सगळे जे आहे टोटल यांची धाव चाचणी घेण्यात येईल. याच्यासाठीचा जो लिस्ट जी आहे पात्र उमेदवारांची, पात्र महिला आणि पात्र पुरुष उमेदवारांची जी लिस्ट जी आहे ती देण्यात आलेली आहे. वनरक्षक भरती प्रक्रिया सन 2023 नाशिक वनवृत्त धाव चाचण्यांच्या चाचणीसाठी पात्र महिला उमेदवार 3 किलोमीटरसाठी इथे पाहू शकता. इथे पार्टिसिपंट ID आहे, नाव आहे, जन्मतारीख, त्याच्यानंतर इथे कॅटेगरी आहे, जे मार्क्स आहेत ते मार्क्स 120पैकी मार्क्स आणि क्वालिफिकेशन जे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि फिजिकल मेजरमेंटमधलं ते देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी लिस्ट आहे ही लिस्टची PDF download केली जाऊ शकते. ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा नाशिक विभागासाठी ही देण्यात आलेली आहे. बाकीचे विभाग जे आहे त्यांचीसुद्धा लवकरच ही जी रनिंग टेस्ट शेड्यूल आहे ते जाहीर केले जाईल. तर अशा पद्धतीने ही जी वन विभागाची जी भरती आहे त्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये सध्या रनिंग टेस्टची जी शेड्यूल आहे, वेळापत्रक आहे, ते जाहीर करण्यात आलेलं आहे, ते पाहिलं जाऊ शकतं. धन्यवाद.